दादा, ठेकेदार बाहेर उभे आहेत, बोलवायचे का? नको, त्यांचा हप्ता आलेला नाही, आपण नंतर बघू. नाही दादा, त्यातल्या दोघांचा आलाय. अरे ते ठीक आहे, पण आपला वाटा न येता वाळूच्या गाड्या सुरू कशा झाल्या? नाही दादा, त्या आपल्याच आहेत, फक्त कार्यकर्ते चालवताय. दादा, ते रांजणगाव झगडे फाटा रस्त्याचं दहा कोटींचं काम दुसऱ्याच्या नावावर मी उचललं होतं. तुमच्या वाट्याचे पोहोच पण केले होते. काम नीट नाही केले, बिले उकळले म्हणून लोक लय भांडवल करू राहिले. अंगलट आलंय प्रकरण माझ्या. अरे काय बोगस लोक आहे तुम्ही. मी अखेर चार हजार कोटी पचवले, कुठं वास पण येऊ दिला नाही. हे बाबा, रेशन घोटाळा, टक्केवारी, अवैध धंदे, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा, पाच नंबर तळ्यात सुद्धा पंचवीस तीस कोटी होऊन जाता मलिदा. एवढं सगळं दादांनी टक्केवारी गोळा करण्यास सांगितलंय. आम्ही एकाही अधिकारी सोडत नाही, तर बाकीचे किरकोळ आहे बाबा. हो, तेवढा आज हप्ता पोहोच करा, आम्हाला निवडणूक आहे. तुमचे कारण नका सांगू मला, आजच्याच हप्ता पोहोच करा. मी खर्च काय घरातून करू का? तिकडं वाटोळे झाले तरी चालेल तालुक्याचे, पण माझा माल पोहोच करा.